आज एक दिवसचं बाळ आहे, त्या बाळाने क्या पाप केलं का? का या उपजिल्हा रुग्णालयामध्ये त्यांनी जन्म घेतला? आज त्याची एवढी इथे बिकट आणि वाईट परिस्थिती आहे. चार वाजतापासनं लाईन गेली, साडेनऊ वाजले, पण साडेनऊ वाजेपर्यंत लाईन नाही. ते अंधारात आहे, पूर्णपणे अंधारात आहे. तिथे एक साधा झिरो लाईट नाही, तिथं जनरेटरची या भागामध्ये इथं व्यवस्था नाही हॉस्पिटलमध्ये. अशा बिकट परिस्थितीत त्याची आई आणि वडील आणि आजी त्या बाळाला हवा घालत आहे. जर त्या बाळाला कमी जास्त जर काही झालं तर इथं ऑक्सिजनची व्यवस्था नाही आहे. आणि या भागात उपजिल्हा रुग्णालयात तिथे गायनिक डॉक्टर पाहिजे, इथं गायनिक डॉक्टरची उपस्थिती नाही आहे. उपजिल्हा रुग्णालयामध्ये ज्यांच्याकडे चार्ज आहे उपजिल्हा रुग्णालयाचा, तो सुद्धा डॉक्टर नाही आहे. म्हणजे आज अशी वाईट आणि बिकट परिस्थितीमध्ये तो एक दिवसा बाळ आज तो आज लढून राहिलेला आहे. आणि आज अशी वाईट परिस्थितीमध्ये या प्रशासनाला आणि शासनाला आणि या भागातले जे उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर ज्यांच्याकडे चार्ज आहे, जे अधीक्षक आहे, या लोकांना लाजा वाटत नाही. जर यांचा मुलगा असता की यांचा नातू असता तर अशा बिकट परिस्थितीत, वाईट परिस्थितीमध्ये त्याला ठेवलं असतं का? या लोकांनी समजायला पाहिजे. आज मी या भागाचा निषेध करतो उपजिल्हा रुग्णालयाचा आणि या भागातल्या सर्व डॉक्टरचा निषेध करतो. आपण म्हणतो, काही नेते लोक म्हणतात की विकास झा- विकास झालेला आहे. अहो, कोणता विकास झाला आहे? ज्या बाळाने उपजिल्हा रुग्णालयात एका दिवसाचा जन्म घेतला तो आज गरमीशी लढत आहे, तो अंधारात आहे आणि त्याचे आई वडील त्याला हवा घालत आहे. अशी बिकट वाईट परिस्थिती या उपजिल्हा रुग्णालयाची झालेली आहे. म्हणजे डॉक्टर नाही, इमर्जन्सी जर कोणाची तब्येत बिघडली तर या डॉक्टर नाही आहे, गायनिक नाही आहे, ज्यांच्याकडे चार्ज आहे तो डॉक्टर नाही आहे. म्हणून आज आम्ही सर्वांचा निषेध करतो.
हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयामध्ये लाईट बंद, अतुल वांदिले यांचं आंदोलन, रुग्ण अंधारात, डॉक्टर उजेडात. हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज सायंकाळी चार वाजल्यापासून विजेचा पुरवठा खंडित झाला असून संपूर्ण रुग्णालय अंधारात आहे. अधिक चिंतेची बाब म्हणजे जनरेटरही बंद असल्यामुळे नवजात बाळापासून गंभीर रुग्णांपर्यंत सर्वजण अंधारात त्रस्त आहे. डॉक्टरांनी घर गाठलं असून रुग्णालयात अंधाराचं साम्राज्य पसरलं आहे. एका नवजात बाळाची आई साडीनं हवेचा झोत देत बाळाला तडफडू नये म्हणून प्रयत्न करत आहे. रुग्णांच्या नातेवाईकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते अतुल वांदिले यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे आणि व्यवस्थेच्या विरोधात तीव्र आंदोलन सुरू केले आहे. त्यांनी प्रशासनाकडे त्वरित लक्ष घालण्याची मागणी केली आहे. रुग्णालयातील ही दुर्दशा म्हणजे आरोग्य व्यवस्थेतील गळतीचे भयावह चित्र आहे. अंधारात रुग्णसेवा कशी चालू शकते हा प्रश्न आता सर्वसामान्य नागरिक विचारू लागलाय. प्रणय बालपांडे, जनसंग्राम न्यूज, हिंगणघाट.